पण पाडा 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 पाडा.
Manoj jarange patil असं म्हणतात की माझा कुणालाही पाठिंबा नाही, पण पाडा. कुणाला पाडा हे समजते दादा, पण मला एक सांगा दादा, आत्तापर्यंत आरक्षणाला विरोध करणारे कोण होते? ते तुमचे तुमचे होते. आणि पहिल्यापासून आत्तापर्यंत जे तुम्हाला आरक्षण भेटलंय ते कोणामुळे भेटलं हे तुम्हालाही माहिती आहे, आणि तरीही तुम्ही त्याच माणसाला टार्गेट करता म्हणजे का?
टार्गेट केलं त्याला कवा? हां, मी टार्गेट केलं नाही त्याला, कधी केलं नाही. त्याने आमच्या गोरगरिबाला टार्गेट केलं. अरे मी सांत्वन भेटीला चाललो आहे म्हणा त्याला, म्हणा मी सांत्वन भेटीला चाललो आहे, टेन्शन लय घेऊ नको.
दादा दादा अ, निवडणूक आहे सध्या, विधानसभा निवडणूक लागलेली आहे, प्रचार सुरू आहे. अनेक उमेदवार असं सांगतायत की तुमचा पाठिंबा आहे म्हणून त्यांना.
नाही, मी का ते मी सांगितलं माझ्या पोटात जे आहे ते तोंडात आहे. हां, नीच काम मी करत नाही, नीच विचार ठेवत नाही. आत्ताच आमचे ते हे काय बंधू आले होते, मी जे सांगतो तेच बोलतो, मी जे सांगतो तेच बोलतो कधी पण. मी इथंच तीन तारखेला तेच सांगितलं होतं, चार तारखेला पण तेच सांगितलं की मी समाज कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही, समाज संकटात आणू शकत नाही. माझ्या ऐकण्यात समाज हे म्हणून मी कसलं वागावं हे मला मुलगा म्हणून शोभत नाही अजिबात. मी लोकसभेला तेच सांगितलं होतं, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. ब समाज बंधनमुक्त केला होता. बंधनात मी समाज कधीही ठेवलेला नाही, कारण बंधनात ठेवणं म्हणजे त्याला म्हणायचं स्वतःच्या दादागिरी ठेवणं. मी जातीला बाप मानतोय तर मी माझं मत माझ्या समाजावर कधीच लादत नाही, मोकळं सोडलं. तेच विधानसभेला सुद्धा सांगितलं आहे मी की तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, आणि आरक्षणाला विरोध करणारा सोडायचं नाही. हे मी माझा कायम शब्द आहे. मग आता समाजाला मी सांगितलं आहे, तुम्हाला ज्याचं करायचं ते करतं त्याच्या त्याच्या हिशोबानं, ते बरोबर पाडितं. तुम्हाला वाटतोय आम्हीच लय हुशार आहेत, आमच्यापेक्षा शेतात बांधावरती काम करणारा पाचपट हुशार आहे आमच्यापेक्षा बुद्धी ना. मराठा म्हणते त्याला, ते लय बुद्धिवादी आहे. माझा कोणालाच पाठिंबा नाही, पक्षाला नाही, कोणाला नाही, कोणाला नाही, कोणचे महाविकास आघाडी नाही, ते कोणची महायुती नाही, कोणाला नाही, कोणाला नाही, पण पाडा.
याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये सांगा.